खताव टाका.
प्रीमियर.
हां, प्रीमियम, भूमी पॉवर आणि प्रोम आणि प्रीमियम हे मिसळलेलं आहे प्रोममध्ये.
प्रोम. हो.
सरी टाकली अगोदर, बारीक सरी टाकली.
हो हो बारीक सरी टाकली.
हां.
उगं बारीक बैलांना सरी टाकली.
हो हो हो.
सरी टाकली, साधारण 2 इंच सरी टाकल्या फक्त, 2, 2.5, 3 3 इंचा.
हो.
तिथे या ठिकाणी ऊस लावलाय. जिथं हे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेलं हे बेन आहे, या प्लॉटमधला आहे. आणि आत्ता हे ठोंबरे साहेबांनी वरच्या प्लॉटमध्ये जिथं आमचं प्रोडक्ट वापरलं
नाही.
नाही वापरलं नाही.
इथं नाही वापरलं, इथं खत बी नाही टाकला.
हां. हो.
तर या ठिकाणी आता दोन्हीतला ही ऊसाची जाडी आहे, ह्याला मुळा सुटल्या आता, ह्याला पण मुळा आहेत, पण ह्याच्या मुळा मामा
लांब लांब आहेत.
लांब आहेत. दुसरी गोष्ट, ह्याला पण मोड फुटलेला आहे.
हो, नेमका निघाला.
ह्याचा मोड दाखवा नेमका. हे आहे.
नेमका निघाला, हे निघाला.
आणि ह्याचा मोड ह्याचा ऊस झालेला आहे.
एवढा ऊस झालाय. ऊस झालाय.
म्हणजे आता आपण जर्मिनेशन व्हायलंय, अजून जमिनीच्या बाहेर आलं नाही.
नाही निघाला.
नाही नाही.
पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं कौतुक करण्यासारखे काम एक आहे, ह्यांनी ऊस खोल नाही लावला. ऊस खोल कधी लावायचा नाही, कारण आता टेम्परेचर डाऊन आहे, नोव्हेंबर महिना चालू आहे आणि ऊस उगवण्यासाठी गरमी लागते. फरक एवढाच सांगायचा होता या ठिकाणी, ग्रीन प्लॅनेटचं ट्रीटमेंट ह्यांनी खाली खत टाकून पुन्हा बेणं लावलेलं आहे आणि हे कुठलाही खत न टाकता बेणं लावलेलं आहे.
हो.
तर दोन्हीतला फरक आहे मामा आज?
हो हो हो.
अच्छा, 10 दिवसाचा विषय आहे, याला काय जास्त कौतुक करायची गरज नाही.
10 दिवसाचा. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता फरक आहे ना.
पण फरक? हा.
मुळ्या फरक आहे, ते तोंडला मोड जास्त निघाला, याचा नेमका निघायला.
लांब आहे. नेमका निघाला.
नेमका निघाला.
बेन छोटा असून सुद्धा लवकर निघाला.
लवकर निघाला, छोटा असून सुद्धा. म्हणजे बियाणं ताकद नाही त्याच्यामध्ये, ताकद नाही त्याच्यामध्ये.
आता कमी ताकद असताना.
असं आहे. धन्यवाद.